ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात, वेगळ्या ढंगात बघायला मिळते. फार बैलगाड्यांची शर्यत खेळलीस राव तू. हा? अशी अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी?
पहिलीच आहे, खरंच पहिली आहे.
आहे ना?
आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता, बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यतच.
काय तो अनुभव काय होता? तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यतीचं, काय अनुभव होता, काय सांगशील?
हो, हो, अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन. आयुष्यभर मला तो पुरणार आहे. मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत. मी जसं म्हटलं की माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते, त्यात बसत होते. आणि बैलगाड्यात बसणं वेगळं, चालवणं वेगळं आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं.
शपथ.
आणि माझे जे बैल होते, बाप रे, ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते. तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं. माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती. पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले 2 दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे. पण मला विशालने खूप मदत केली ह्यात, कारण त्याने मला काही काही अशा पॉईंट सांगितले की ठीक आहे, तू ते चालवतेस, तू टेक्निक शिकतेस, या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू बैलांना समजून घे. आणि ती बैल खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ती अशी बैल अशी अशी करून मागे वळून बघायची आणि मला मागे
साहजिक आहे ना, साहजिक आहे, कुठलाही बैल असंच बघणार मागे, अशी जर मालकीण असेल की नाही.
नाही नाही, यांनी खूप मदत केली माझी. यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि अर्थात बैलगाडा चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या 2 बैलांची आणि त्या मालकाची, अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो.
वा वा.